महायुती सरकारचा महानिर्णय. राज्यात गेल्या 2 वर्षात 35,000 पोलिसांची भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होते. महायुती सरकारच्या निर्णयामुळे राज्यातील तरुणांना मिळणार मोठा रोजगार. तरुणांनी देखील भरतीच्या निर्णयाचं केलं स्वागत. राज्यातील वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्यानं गृह विभागाच्या माध्यमातून नव्याने पोलीस भरती करण्याचा आदेश काढला असून येत्या डिसेंबर महिन्यात ही पोलीस भरती केली जाणार आहे. गेल्या 2 वर्षाच्या कालावधीत राज्य सरकारच्या माध्यमातून 35,000 तरुणांची आजवर पोलीस भरती करण्यात आली. असं असताना देखील पुन्हा एकदा राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तरुणांना रोजगार मिळावा आणि राज्यातील पोलिसांचा ताण कमी व्हावा या उद्देशानं पुन्हा एकदा पोलीस भरतीची अधिसूचना काढली आहे. त्यामुळं येणाऱ्या डिसेंबर महिन्यात राज्यातील तरुणांना पुन्हा एकदा पोलीस भरतीच्या माध्यमातून हक्काचा रोजगार मिळणार असल्यानं राज्यातील तरुणांनी देखील या नव्या पोलीस भरतीच्या निर्णयाचं कौतुक केलंय. पोलीस भरतीचे आदेश गृह विभागाने राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले असून लवकरच या भरती प्रक्रियेच्या कामाला सुरुवात होईल, असं देखील राज्य सरकारच्या वतीनं सांगण्यात आलंय.